नमस्कार मित्रांनो, मी शुभम स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा ब्लॉग फिरायचा नाही, आपल्यासोबत काल शुक्रवार होता आणि आपल्यासोबत एक दुःखद घटना घडलेली आहे की आपल्या गाडीचा झाला ॲक्सिडेंट XTREME one twenty five आरचा. तर बघा, मी जस्ट नॉर्मल ऑफिसला गेलो होतो, रायडिंग गिअर्स वगैरे काही नाही घातलेले, शूज पण होते पायात, फक्त क्रॉक्स होते आणि एका इर्टिगावाल्यानं आपल्याला साईडहून उडवलं. तर ह्यात काय सगळं सॉर्ट झालं, गाडीचं नुकसान झालं, मला थोडंफार लागलं फक्त हाताला आणि पायाला, जास्त काय नाही झालं. पण मी एक तुम्हाला सांगू शकतो की जर रायडिंग गिअर्स असते तर मला काहीच नसतं झालं. हाताला पायाला जे खरचटलं आहे ते पण नसतं खरचटलं. असं नाही की माझ्याकडे रायडिंग गिअर्स नाहीत. हे बघा, हेल्मेट एक्झॉर अपेक्स, प्रो बायकर्सचे नी गाडी आहेत बोगाड, शूज आहेत, हँड ग्लोव्स इथं नाही ठेवलेले पण हँड ग्लोव्स आहेत माझ्याकडे. असून सुद्धा मी जस्ट मी फक्त ऑफिसला जातोय म्हणून मी नव्हते घातलेली आणि हा ॲक्सिडेंट माझ्यासोबत झाला. तर फक्त मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की रायडिंग गिअर्स घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घेतल्यावर ते वापरा. जी चूक मी केली आहे ती ती चूक तुम्ही करू नका, कारण ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट असतो. ॲक्सिडेंट आता छोटा झाला आहे, मोठा पण होऊ शकला असता किंवा छोट्या ॲक्सिडेंटमध्ये सुद्धा मोठी दुखापत होऊ शकते. तर मी फक्त एवढंच म्हणतो की प्लीज रायडिंग गिअर्स घाला. ह्यात माझा काही स्वार्थ नाही, मी फक्त एवढंच तुमच्यासाठी सांगतोय की आपल्याला अजून भरपूर फिरायचं आहे. असं रोडवर थडकायचं वगैरे त्यातून आपली इंजर करून नाही घ्यायचं स्वतःला, म्हणून रायडिंग गिअर्स वापरा. असं नाही की माझी एकशे पंचवीस सी सीची गाडी आहे आणि मी एक्झॉर अपेक्स घालू का किंवा काय करू का. एकशे पंचवीस सी सीची जरी गाडी तुमची असली, तुम्ही नीट चालवत असला तर समोरच्याची गाडी पॉवरफुल असू शकते, जसे की एर्टिगा माझ्या केसमध्ये होती. म्हणून म्हणतोय प्लीज रायडिंग गिअर्स घाला. आता मी आवरलंय, मी इन्शुरन्सला देतोय गाडी, माझा झिरो डेट इन्शुरन्स आहे. तर मी खाली जाऊ आणि मी तुम्हाला दाखवतो गाडीला कसं लागलंय आणि आता इन्शुरन्सची प्रोसिजर पूर्ण आपण डिटेल डिटेलमध्ये चॅनलवर टाकू. चला खाली भेटू, मी तुम्हाला गाडी दाखवतो. हे बघा आपली गाडी पुढून दाखवतो. सगळ्यात पहिलं इथं गेलंय, इथं कुठं नाही, हे इथं थोडंसं स्क्रॅच आहे, हे इथं आरशाला नंबर प्लेट पण गेली आहे, पूर्ण नंबर प्लेट गेले, हे फुटलंय, बाकी काय नाही. इथं थोडंसं लागलंय, इथं फुटरेस्ट तुटून पडलंय पूर्ण, हे वाकडं झाले फुटरेस्ट, हे वा पूर्ण गेले बेस्ट हे.
एवढी दुखापत झाली आपल्या गाडीत. फ्रंटनी काय नाही, लाईटला पण काय टच नाही झालं. ठीक आहे, बघू इन्शुरन्स क्लेमला देतो. काय प्रोसिजर आहे ती मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये अजून एक बनवून सांगेन. एकदा ओडो चेक करतो इन्शुरन्सला द्यायच्या आधी किती, सव्वीसशे पंधरा एवढं झालं आपल्या गाडीला. आणि हा मेन म्हणजे हँडल बेंड झाले, पूर्ण टच होतं इथं, हँडल बेंड झाले. तर मित्रांनो, मी आता गाडी शोरूमला दिली आणि आता इन्शुरन्स क्लेमला त्यांनी फाईल करायला सांगितलं. आज शनिवार असल्यामुळे शनिवार रविवार इन्शुरन्स क्लेम माझा रजिस्टर नाही होणार बहुतेक. आता मी संध्याकाळी कॉल आला होता मला की इन्शुरन्स कंपनीचा की तुम्ही गाडीचे फोटो वगैरे टाका. तर आता मी उद्या शोरूमला जाऊन गाडीचे फोटोज वगैरे अपलोड करतोय आणि ते म्हणले की थर्टी सिक्स आवर्समध्ये होईल इन्शुरन्स. तर मग मी आता हा व्हिडिओ इथं बंद करतो, कारण मी गाडी वगैरे सगळं शोरूमला सोडून आलोय. आता रात्रीचे एक वाजलेत, मी व्हिडिओची एंडिंग करतोय फक्त की हा व्हिडिओ मी इथे एंड करतो आणि मग उद्या मी जाऊन सगळे फोटोज वगैरे इन्शुरन्सच्या साईटवर अपलोड करणार. आणि त्यांनी सांगितलं की नाईंटी पर्सेंट इन्शुरन्स कंपनी देणार आणि टेन पर्सेंट मला भरायला देणार, जो की माझं झिरो डेट इन्शुरन्स आहे. आणि मी असं ऐकलं होतं की कुठं काही भरावं लागत नाही, पण ठीक आहे, आता बघू किती भरायला लागतात आणि काय नाही. शोरूममध्ये मला पंधरा ते वीस टक्के सांगितले, पण इन्शुरन्स कंपनीने मला सांगितले की दहा टक्के भरायला लागतात. तर एकदा चेक करू आपण सगळं, मी खात्रीशीर सगळे चेक करून इन्शुरन्स क्लेम करून घेणार आहे. तर पूर्ण इन्शुरन्सची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ती. चला ह्या व्हिडिओ तिथंच साईन ऑफ करू. Thank you. आणि प्लीज हेल्मेट वापरा, रायडिंग गिअर्स वापरा आणि काळजी घ्या स्वतःची. बाय.